1026 लाभार्थ्यांना पेन्शन मंजूर. अध्यक्ष झाकीरहुसेन भालदार. हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीची बैठक गुरुवार दिनांक 13 मार्च रोजी हातकणंगले तहसील कार्यालयात समितीचे अध्यक्ष झाकीरहुसेन भालदार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. बैठकीपूर्वी विद्यमान आमदार अशोकराव माने बापू यांनी संजय गांधी निराधार समितीच्या कार्याचा आढावा घेतला व लाभार्थ्यांना येणाऱ्या अडचणीबाबत माहिती घेतली. अध्यक्ष झाकीरहुसेन भालदार यांना ते म्हणाले, शासन स्तरावर कोणत्याही प्रकारची अडचण आली तर मी लागेल तेवढी मदत करेन, पण जास्तीत जास्त लाभार्थ्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे, असे मत त्यांनी व्यक्त केले व अडचण येऊ देणार नाही अशी गवाही दिली. यावेळी अध्यक्ष झाकीरहुसेन भालदार व समितीच्या सर्व सदस्यांच्या वतीने विद्यमान आमदार अशोकराव माने बापू यांचा सत्कार करण्यात आला. सदर बैठकीत प्राप्त झालेल्या एकूण 1041 प्रस्तावापैकी 1026 प्रस्ताव मंजूर करण्यात आले. उर्वरित 15 प्रस्ताव त्रुटी दिसून आल्यामुळे ते प्रस्ताव आम्ही त्रुटीमुक्त करून तलाठ्यामार्फत तात्काळ पुढील मीटिंगमध्ये सादर करण्याचे ठरवले आहे. यावेळी तहसीलदार तथा समिती सचिव सुशीलकुमार बेल्हेकर, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, समिती सदस्य सर्वश्री बाळासाहेब गायकवाड, महेंद्र शिंदे, दौलत पाटील, सुदाम इंगवले, संदेश भोसले, तानाजी ढाले, संजय देसाई, कविता सूर्यवंशी, अमोल गावडे आदी उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा N51 news.
तालुका संजय गांधी निराधार समितीच्या बैठकीमध्ये एकूण प्राप्त 1041 अर्जापैकी 1026 अर्ज या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत आणि उर्वरित 15 अर्ज याच्यामध्ये त्रुटी असल्यामुळं ते त्या ठिकाणी तलाट्यांच्याकडं पाठवून देण्यात आलेले आहेत आणि येणाऱ्या मीटिंगमध्ये पुन्हा तात्काळ त्यांना ठेवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.